श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Dhanashri's Passion या यूट्यूब चॅनलमध्ये मी धनश्री तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. या अगोदर आपण जे व्हिडिओ अपलोड केलेत त्या सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेव्हा ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो जरूर पहा. पण जर तुम्हाला काही कारणास्तव गुरुचरित्राचं पारायण करायला जमलं नसेल, सप्ताह पारायण करण्याची इच्छा असून देखील जर शक्य झालं नसेल, तुम्ही गावी गेले असतील किंवा लहान बाळ असेल किंवा जॉब असेल किंवा स्त्रियांना मासिक धर्म असेल, तर त्यामुळे जर गुरुचरित्राचं पारायण करू शकले नसतील तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायणाचं संपूर्ण फळ देणारं जे काही आहे ते देखील तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी पठण करू शकता. तर ते काय आहे हेच आपण पाहणार आहोत. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्राचं संपूर्ण जे काही पुण्यफळ आहे ते आपल्याला हवं असेल आणि जे नेहमी गुरुचरित्राचं पारायण करतात त्यांच्याकडून जर सप्ताह पारायण झालं नाही तर मनात कुठेतरी खंत असते की आपल्या हातून ह्यावेळेस सप्ताह पारायण झालं नाही, गुरूंची सेवा झाली नाही, अशी मनामध्ये सतत अशी खंत असते. तर लक्षात घ्या, काळजी करू नका. तर त्यासाठी आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील आणि त्याचबरोबर रोज देखील तुम्ही हे जे काही मी आता सांगणार आहे ते तुम्ही रोज पठण करू शकतात. त्यामुळे संपूर्ण गुरुचरित्राचं पठण केल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर गुरुचरित्रातील जो त्रेपन्नावा अध्याय आहे तो तुम्ही रोज पठण करू शकतात. त्यामुळे आपल्या हातून रोज गुरूंची सेवा होत असते, रोज गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्यफळ आपल्या पदरी पडत असतं. पण रोज जर शक्य नसेल तर कमीत कमी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी तुम्ही श्री गुरुचरित्रातील या दिव्य ग्रंथातील जो त्रेपन्नावा अध्याय आहे तो तुम्ही रोज पठण करू शकतात किंवा कमीत कमी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी तो पठण करायचा आहे. जो त्रेपन्नावा अध्याय आहे तोच का पठण करावा, कारण गुरुचरित्रात जे काही अध्याय आहेत पहिल्या अध्यायापासून तर बावन्न अध्यायांपर्यंत ज्या काही श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांच्या ज्या काही लीलांचं वर्णन आहे, जे काही भक्तांना आलेले अनुभव आहेत किंवा जे स्वामींच्या लीला आहेत, तर त्या सर्वांचं त्यात दिलेलं आहे. म्हणजे त्रेपन्नाव्या अध्यायात एक ते बावन्न अध्यायांपर्यंतचं सर्व काही त्यात दिलेलं आहे. म्हणूनच जर आपण त्रेपन्नावा अध्याय पठण केला तर संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. म्हणून हा अध्याय तरी आपण पठण करूच शकतो, कारण बऱ्याच वेळेला वेळेअभावी काही गोष्टी शक्य होत नाही किंवा काही ना काही अडचणी येत असतात, काही ना काही कारणं असतात आणि म्हणून जर आपण करू शकलो नाही, पण लक्षात घ्या, जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकत असतील तर नक्कीच करायचं आहे, पण जर नाहीच शक्य झालं तर मग गुरुचरित्रातील त्रेपन्नावा अध्याय तुम्ही पठण करू शकतात. त्यामुळे देखील आपल्याला एक छान असं आनंद होत असतो, समाधान मिळत असतं आणि गुरूंची सेवा देखील होत असते. तर अशी ही माहिती होती. आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.